Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळ सांगोला आयोजित कैलासवासी गुरुवर्य तथा बापूसाहेब झपके साहेबांची 44वी स्मृती दिन आहे आणि त्यानिमित्ताने पुरुषांच्या राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धा आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्ताने मंचावर उपस्थित सन्माननीय अरुणअण्णा लाड, मला सांगायला आनंद होतोय की त्यांचे वडीलसुद्धा स्वातंत्र्य सेनानी होते, JD बापू लाड. आणि विशेष आमचं आणि त्यांच्या कुटुंबाचं एक चांगलं नातं आहे. शेतकरी कामगार पक्षाचे त्यांचे वडील होते. त्याचबरोबर या संस्थेचे अध्यक्ष, आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय प्राध्यापक प्रभुचंद्र झपके साहेब, सन्माननीय DYSP Basaveshwarji Shivpuje साहेब. शिवपूजे साहेब सुद्धा MBBSची डिग्री घेतलेली आहे आणि विशेष योगायोग आहे की त्यांचं आणि माझं MBBSचं कॉलेज एकच आहे, फक्त 5 वर्षाचा फरक आहे. साहेब मला सिनियर होते. त्याचबरोबर मंचावर उपस्थित सांगोला पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय विनोदजी घुगे साहेब, सचिव बास्केटबॉल असोसिएशनचे सचिव सन्माननीय शत्रुघ्न गोखले साहेब, सन्माननीय एफ शफी साहेब, सन्माननीय आमचे मार्गदर्शक बाबुराव भाऊ गायकवाड, सन्माननीय होनराव सुहास होनराव, सन्माननीय तानाजी काका पाटील, सन्माननीय अनिल भाऊ खडतरे, सन्माननीय विलास नाना क्षीरसागर, सन्माननीय नागेश तेली, सन्माननीय माऊली तेली, सन्माननीय झपके साहेब, सन्माननीय विश्वेशजी झपके, प्रशांतजी मस्के, या संस्थेचे सर्व प्राचार्य, उपप्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर वर्ग, विद्यार्थी आणि स्पर्धेत भाग घेणारे सर्व खेळाडू, मार्गदर्शक आणि सामना अधिकारी. झपके सरांनी सांगितलं आपल्या या प्रास्ताविकामध्ये की बालेवाडी सारखी स्पर्धा या सांगोला नगरीमध्ये मागच्या 44 वर्षापासून होतीये. ही संस्था त्यांच्या वडिलांनी उभा केली आणि वटवृक्ष लावलेलं आज म्हणजे झाड लावलेलं वटवृक्षामध्ये रूपांतर होत असताना PC झपके सरांनी ही चांगल्या पद्धतीनं चालवलेलं आहे. आणि आज आपल्या सांगोल्यासारख्या शहरामध्ये देशातून टीम येतात आणि एक नॅशनल लेवलची स्पर्धा या सांगोला विद्या मंदिरमध्ये होत असताना माझ्यासारख्या तरुणाला अभिमान आहे की जो खेळ या देशामध्ये कमी खेळला जातो, पाश्चिमात्य देशामध्ये जास्ती प्रमाणात खेळला जातो, या बास्केटबॉल खेळाडू जे जॉर्डन सारखे प्रसिद्ध खेळाडू आहेत, हे जगामध्ये सर्वात श्रीमंत असणाऱ्या खेळाडूंमध्ये गणले जातात आणि तशा पद्धतीची ही स्पर्धा आपल्या शहरामध्ये होत असताना माझ्यासारख्याला आनंद होतोय. स्वर्गीय आबासाहेबांचं आणि झपके कुटुंबाचं एक 60 वर्षाचं एक चांगलं नातं होतं. निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीमध्ये जे काय घडतं हे विसरून जायचं असतं. हा या तालुक्याला दिलेला संस्कार स्वर्गीय आबासाहेबांनी आहे आणि त्याच पद्धतीनं मला या कार्यक्रमाचा झपके सरांनी बोलवलं आणि अध्यक्षपद दिलं, त्याबद्दल तुमचं आणि तुमच्या संस्थेचं मनापासून आभार मानेन. जाता जाता एवढाच सर आपल्याला शब्द देईन, जे काही शासनाकडे आपले प्रलंबित पैसे आहेत ते निश्चितपणे पुढच्या वर्षभरात काढून द्यायची जबाबदारी माझी आहे. तुम्ही तुमचा विचार हा महात्मा गांधींचा विचार टिकवणारं हे कुटुंब आहे, साने गुरुजींचा विचार टिकवणारं हे कुटुंब या तालुक्यातलं आहे आणि निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण कष्ट घेतोय. याच्या व्यतिरिक्त या खेळासाठी आणि आपल्या संस्थेसाठी माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीची कुठं आपल्याला मदत लागली तर निश्चितपणे सांगा, मी शासनाकडून भांडून आपल्या संस्थेसाठी निश्चितपणे निधी उपलब्ध करून देईल हा शब्द देतो. माझ्यासारख्याला या ठिकाणी बोलवलं, मानसन्मान दिला, माझ्यासारख्या तरुणाला या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपण दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.